नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकार करणार आता 6000च्या दरावर हरभऱ्याची खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट व लाख मोलाचा व्हिडिओ की आता मोदी सरकार करणार 6000च्या दरावरती हरभऱ्याची खरेदी. पण मोदी सरकार का व कधी करणार 6000च्या दरावरती हरभऱ्याची खरेदी? आणि मोदी सरकारने 6000च्या दरावरती हरभऱ्याची खरेदी केली तर याचा भविष्यात हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व लाख मोलाची अपडेट की मोदी सरकार करणार आता 6000च्या दरावरती हरभऱ्याची खरेदी. पण मोदी सरकार का व कधी करणार 6000च्या दरावरती हरभऱ्याची खरेदी? याचा भविष्यात हरभऱ्याच्या भावावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? चला या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की मोदी सरकारने या ठिकाणी हरभऱ्याचा हमी भाव काय ठेवलाय ते लक्षात घेणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मोदी सरकारने हरभऱ्याचा जो हमी भाव ठेवला यंदाच्या वर्षी तो आहे 5650 रुपये प्रति क्विंटल. पण आपण जर बघितलं तर हंगामाच्या सुरुवातीपासूनच हरभऱ्याचा दर याच्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे सरकारने हरभरा खरेदीचं जे उद्दिष्ट आहे ते 29 लाख टन जरी ठेवलं असलं तरी देखील एक सत्य आहे की सध्या सरकारला 1% सुद्धा या ठिकाणी हरभरा खरेदी करता आली नाही. म्हणजे सरकारची हरभरा खरेदी सध्या फक्त 22,000 टन एवढीच झालेली आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये आणखी गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सरकारला कोणत्याही पद्धतीनं आपलं उद्दिष्ट हे या ठिकाणी जे अचीव करायचे त्यासाठी मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी करावी लागणार आणि याच्यासाठीच सरकार काय करणार आहे, आता हरभऱ्याचा बाजारभाव वाढण्याच्या तयारीत आहे, कारण सध्या हरभऱ्याचा भाव 5,500 ते 6,000च्या आसपास आहे. जर सरकारने या ठिकाणी हरभऱ्याचा हमी भाव न वाढवता त्याच्यावरती बोनस जाहीर करून 6,000 रुपये प्रति क्विंटल या दराने हरभरा खरेदी केली तर सरकारला मोठ्या प्रमाणात हरभरा मिळू शकतो अशी आशा आहे. यामुळे सरकार 6,000च्या दरावरती हरभरा खरेदी ही सुरू करू शकते. जर असं झालं तर भविष्यामध्ये हरभऱ्याचा भाव देशातील बाजारात 7,000च्या पातळीला 100% ओलांडणार याबद्दल कसल्याही प्रकारची साशंकता अजिबात नाही. अशा परिस्थितीत हरभरा विक्रीचा निर्णय आपल्याला घ्यायचा असेल तर मला वाटते घाई गडबड न करता थोडं थांबून विक्री केलं तर आपला होईल या ठिकाणी फायदा. भविष्यात देशातील बाजारात हरभऱ्याची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.